Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या चपातीपासून अगदी पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. खूपच झटपट आणि खूपच चवदार होतो. आपण इथे लाडू देखील बनवणार नाही आहे आणि साधा कांदा टाकून जो आपण chiwda करतो ते देखील बनवायचं नाही आहे. खूपच वेगळी पद्धत आहे आणि खूपच पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दोन शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या लोकांसाठी हा नाश्ता करायचा आहे तितक्या चपात्या इथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता किसणीने मी व्यवस्थित अशी चपाती छान बारीक अशी किसून घेणार आहे. तुम्ही एकदा जर हा नाश्ता बघितला तर मुद्दामून शिळी चपाती ठेवशाल किंवा एक्स्ट्राची कराल, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ पहा. तर आता दोन्ही चपात्या मी इथे किसणीने छान अशा बारीक करून घेणार आहे आणि खूपच सहज बारीक होतात, तुम्हाला यासाठी जास्त कष्ट देखील घ्यायला लागणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशा एकदम बारीक आपल्या चपाती छान किसून झालेली आहे, अगदी बारीक असा भुगा झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदम बारीक असा भुगा याचा करून घ्या. जर कधी कधी मिक्सर नसेल किंवा लाईट गेली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही चपातीचा किसणीने एकदम असा बारीक भुगा करू शकता. तर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे छान फुलून द्यायचं आहे. जिरे छान फुललं की त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने देखील छान तडतडून द्यायची आहे. दोन ते तीन मिरच्या मी इथे अशा मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला तेलावरती छान फ्राय करायच्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता इथे आपण chiwda बनवतोय, पण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि हेल्दी बनवतोय. तुम्ही नेहमी कांदा टाकून chiwda तर नक्कीच बनवता, पण अशा पद्धतीने हेल्दी chiwda एकदा नक्की करून बघा. अगदी संध्याकाळच्या जेवणामध्ये देखील हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आता इथे कांदा टाकलेला आहे एक मोठा आणि कांदा देखील तेलावरती छान असा फ्राय करून द्यायचा आहे आपल्याला. कांदा हलकासा फ्राय झाला की यामध्ये थोडासा कोबी घ्यायचा आहे बारीक कट करून, तो यामध्ये घालायचा आहे. आता जर तुमच्या घरात जेवढ्या काही भाज्या अवेलेबल असतील तेवढ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. गाजर असेल, सिमला मिरची असेल, कोबी असेल किंवा पालक असेल, यापैकी सगळे भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता सिमला मिरची घेतली आहे मी छोटी एक, ती देखील अगदी बारीक कट करून घेतलेली आहे, तीसुद्धा यामध्ये छान परतून घ्यायची आहे. थोडासा हिरवा ताजा मटार घेतलेला आहे फ्रोझन, तुम्ही या ठिकाणी फ्रोझन किंवा ताजा मटार घातला तरी देखील चालणार आहे. आता हे लवकर शिजण्यासाठी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आपण नेहमी चपात्या करतो तर त्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ हे लक्षपूर्वक घाला.
आता झाकण ठेवून आपल्याला ह्या भाज्या हलक्याशा शिजून घ्यायच्या आहेत. जास्त देखील आपल्याला शिजून द्यायच्या नाही आहेत, अगदी हलक्याशा शिजून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या छान क्रंची लागतात या चिवड्यामध्ये. आता इथे तुम्ही पाहू शकता अगदी दोन मिनिटांसाठी मी इथे भाज्या छान अशा शिजून घेतलेल्या आहेत आणि फास्ट गॅसवरती छान अशा परतून घ्यायच्या आहेत आपण. खूपच झटपट आणि खूपच टेस्टी हा नाश्ता होतो किंवा जेवणामध्ये देखील तुम्ही इथे बनवू शकता. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर आणि पालक या स्टेजला तुम्ही घातली तरी देखील चालणार आहे. कोथिंबीर आता छान फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे काही सुके मसाले घालून घेऊया आपण. आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमच्याला कमी बेडगी मिरची घातलेली आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण बेडगी मिरचीने छान असा रंग येतो, त्याच्यामुळे इथे मी अर्धा चमचा इतपत बेडगी मिरची घातलेली आहे आणि अर्धा चमचा मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाला जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला, त्यामुळे आपल्या या चिवड्याला खूपच छान अशी चव येते, त्यामुळे मॅगी मसाला घालायला विसरू नका. आता हे मसाले एक मिनिटभर मी इथे छान असे मंद गॅसवरती फ्राय करून घेतलेले आहेत आणि जो chapaticha chiwda आपण किसून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. थोडंसं पाण्याचा हात मारलेला आहे मी इथे, अगदी तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपला चिवडा जास्त ड्राय होत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी घालायला विसरू नका. पाणी घातल्यावरती मंद गॅसवरती आपल्याला हा चिवडा एक दोन मिनिटासाठी छान असा शिजून द्यायचा आहे. फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग चिवडा हा खाली लागू शकतो किंवा करपू शकतो. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक हलकीशी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर एक मिनिटभर मी इथे झाकण ठेवलं होतं आणि छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया आपण हे. अगदी झटपट आणि पौष्टिक हा नाश्ता तयार होतो. हा जर एकदा तुम्ही नाश्ता केला तर मुद्दामून चपाती शिळ्या शिल्लक ठेवशाल आणि नेहमी हा नाश्ता नक्कीच कराल. आता यावरती थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.